जो गावगाड्यामध्ये धर्मांतरण करायला कुणी येईल त्याला जाब विचारला पाहिजे लोकांनी, का विचारू नये?
तुमची इतकी टोकाची भूमिका पर्यंत हा प्रवास कसा आला? म्हणजे तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही पहिली निवडणूक जी लढला होता ती रिडालोसकडनं लढला होता.
हो.
हम्म? म्हणजे रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी तेव्हा ती झाली होती, बरोबर?
हो,
तिथनं लढलात. मग तुम्ही काही काळ भाजपसोबत आधी होतात की आधी तुम्ही रासपसोबत होतात?
रासप रासप.
आधी रासपसोबत होतात, मग भाजपसोबत गेलात, मग वंचित सोबत आलात, मग परत भाजपसोबत आलात. म्हणजे साधारणपणे दहा पंधरा वर्षातला तुमचा प्रवास आहे. इतक्या पटकन तर आम्ही पण
मग तुम्ही विचार करा, माझा एवढ्या वर्षातच इतका प्रवास आहे, त्यामुळं गावगाड्यातला मला चांगला अनुभव आहे. मी चांगले भूमिका घेऊ शकतो, घेतलेली भूमिका स्ट्रॉंगपणे मांडू शकतो.
पण मग विचारधारेला कसं अकोमोडेट केलं? म्हणजे एकदम रिडालोस डायरेक्ट रासप, मग ते वंचित वंचित
कुठले ज्या विचारधारेमध्ये गावगाड्यातल्या लोकांचं कल्याण आहे, वंचित म्हणजे मी वंचितच आहे ना, उपेक्षितच आहे ना.
हम्म.
तुम्ही कोण आहे? तुम्ही पण वंचित उपेक्षित आहे.
हम्म.
तुम्ही तुमच्या हिमतीवरती इथं आलाय, तुम्हाला कुणी आणून इथं बसवलेलं नाही.
हम्म.
गावगाड्यातल्या उपेक्षितांची वंचिताची भूमिका मी घेणं त्यात काही गैर नाही.
हम्म.
मग ती मी मी रासपत पण घेत होतो, वंचितमध्ये घेतो ना, भाजपमध्ये असलो तरी मी गोरगरीब लोकांची बाजू घेतो आणि पुढेही घेणार आहे.
का बरं सोबत तुम्ही हे पक्ष रासप का सोडलं? काय महादेव जानकरशी तुमचा काय प्रॉब्लेम झाला?
अरे काय नाही, काय नाही, माझं आणि जानकर साहेबाचं काही नाही, ते आमचे नेते आहेत आणि अत्यंत ते वरिष्ठ आहेत. माझा आणि त्यांचा कुठला वाद नाही, काही नाही.
हम्म. मग नंतर वंचित का सोडलं? वंचित वंचित आघाडी का सोडली तुम्ही?
वंचितमध्ये लोकसभेची मी निवडणूक लढवली, नंतर लोकांना वाटलं की तुम्ही परत भाजपमध्ये गेलं पाहिजे. लोकांची भूमिका मी ऐकली, परत मी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
नाही, ते तुमच्यामुळे काय व्हायचं माहिती, तुमच्यामुळे वंचितवरती आरोप व्हायचे. जे मधल्या काळात जे वंचितवरती आरोप व्हायचे, वंचित भाजपची बी टीम असे आरोप व्हायचे की तुम्ही तिकडे गेलात, सोयीसाठी लढलात, परत तिकडे आलात.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही. अरे ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर खमके आहेत, ते सक्षम आहेत, त्यांना कोणी आरोप केले तर ते त्यांना फेस करतात.
नाही नाही, पण ते तुमच्या तुमच्यासारख्या उमेदवारांमुळे आरोप होतात.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
बाळासाहेबांबद्दल नाही बोलत तुम्ही की तुम्ही आधी भाजपमध्ये वंचितमध्ये इलेक्शन पुरते गेलात, परत आलात भाजपमध्ये, त्यामुळे तुमच्या तुमच्यामुळे वंचितला आरोप सहन करत असं मी म्हणतोय.
हे बघा, एक
मला माहिती बाळासाहेब खमके
नाही, मला तर वाटत नाही तसं माझ्यामुळं आरोप होतील असं परिस्थिती नाही.
आहेत. परत पवार फॅमिलीकडे होतं. तुमचं पवार फॅमिलीवरती फार जास्त टीकेचं तुमचं.